मामी व्हायरल झालेत, मामी व्हायरल बघा.
आम्हाला काय माहिती, आम्ही रानामध्ये.
आणि तुमचा नंबरच नाही भेटला म्हणून आम्हाला.
मग तुमचा नंबरच नाही भेटला आम्हाला.
बर बर, हा बोला ना.
हॅलो हॅलो मामी, कशा तुम्ही?
हा.
कशा आहात म्हटलं तुम्ही?
बरी बरी.
हा, तुमचे फेसबुक वरती आम्ही व्हिडिओ पाहतो. तुम्ही खूप छान काम करता बरं का, आम्हाला खूप आवडतं.
बर बर बर.
Thank you.
हा, त्या तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही स्पेशली थांबलो होतो 25 तारखेला, पण नंबर नसल्यामुळे आम्हाला तुम्हाला भेटता नाही आलं.
Thank you म्हणा, thank you म्हणा.
गावातून घ्यायचा, आमच्या जावायचा भेटला असता, माझा नसता भेटला तरी.
मग त्यांचाच भेटला आता शेवटी, आजच मिळाला तो पण. मग आम्ही असं ठरवलं की आज मामींशी थोडं बोलून घेऊया म्हणून, नाही का.
बर बर, कुठले तुम्ही?
असं आम्ही मसाजोगचीच आहे मामी, पण मी पुण्यात असते.
बर बर, आलात कधी येता जाता तर या मग.
हो, आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी स्पेशली आलो होतो त्या दिवशी, पण आम्ही नाही भेटू शकलो.
बर बर, आता कधी बी आलात ना या मग.
हो, नेक्स्ट टाइम नक्की.
हा.
वैष्णवीला पण सांगा आम्ही विचारलं म्हणून. हा.
बर बर बर.
चांगले चांगले रील्स बनवत जा, असं आम्हाला हसवत जा, छान वाटतं. गावाकडचा अनुभव येतो तुम्हाला पाहिल्यानंतर. माझी आई तुमच्यासारखी दिसते, त्यामुळे तुम्हाला पाहिलं की असं वाटतं आईच बोलतेय, नाही का.
बर बर. बर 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 बर.
हा, छान छान, सगळे छान आहात तुम्ही. चांगलं काम करताय, असंच करत राहा.
बर.
ठीक आहे, चालेल. कधी फोन वगैरे केला तर उचलत जा हा मामी.
बर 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 बर.
हा, ठीक आहे, चलो ठेवू का?
हो.
ओके ओके, चालतं, ओके.
बाय.
Bye bye. हे होते मामीचे फॉलोवर. आणि मग मामीच्या फॉलोवरला कसं बोलायचं आणखीन त्यांना जजमेंट नाही त्या गोष्टीचं, पण हळूहळू हळूहळू त्यांना ते जजमेंट येऊन जाईल.
Thank you म्हणायचं.
मला काय म्हणायचं तेच कळत नाही.
त्यांना फक्त एवढंच म्हणायचं, thank you, sorry, okay, thank you, sorry, okay.
मला याय ना ती एक दोन आणि ते सॉरी thank you आणि काय आहे आणि काहीच मला कळत नाही त्यातलं.
मग डायरेक्ट म्हणा तुम्ही या, तुम्हाला मटण खाऊ घालते, एवढं तर म्हणा म्हणा.
मग तसं तसं म्हणेन.
आणि ते जर माळकरी असले तर मग ते हानते चपलीने तिकडून.
नाही, मग त्यांना म्हणायचं हे पिझ्झा, बर्गर, श्रीखंड,
आणि त्याचं तर नाव बी येत नाही, ते बघितलंच नाही मी अजून.
ते मी बघितलंच नाही कधी.
भगर भगर तर म्हणता येईल ना तुम्हाला.
ते म्हणते ना उपास.
बघ मग ते म्हणते ना उपास नाही आम्हाला.
मग त्यांना म्हणायचं काहीतरी.
काय म्हणा मग या.
Thank you म्हणायचं, thank you, welcome.
तसलं माझं जे आहे का खरोखर तेच मी म्हणेन.
तू काय म्हणशील मग?
मी काय ते धन्यवाद का काय असतंय ना तेवढं एक म्हणेन बघ मी.
हा, त्याला वाईट वाईट वाईट, मग धन्यवाद म्हण.
हा, नाही तर हे बाकीचं मला काहीच येत नाही. म्हणजे मला एक दोन येईनात आणि मला ते तसलं कवा यायचंय.
मग धन्यवाद म्हणत जा.
धन्यवाद म्हणीत जाईन बाय, तेवढं सोपं आहे.
नऊ वाजलं का नऊ म्हणजे छान म्हणलं का, छान व्हिडिओ बनवत, मग म्हणायचं धन्यवाद.
हा, आता ते कमेंट बिमेंट कशा आहेत काय त्यातलं तर काहीच कळत नाही मला.
कमेंट तर काय करायचं आपल्याला, माणसं फोन करू करू भेटू भेटू म्हणतात ना तुम्ही लय छान व्हिडिओ भेटतोय बघत.
आता एक माझी मावस बहीण आहे, तिने फोन केला, म्हणली बाई ताई कशाला काढी ती कमेंट, जरा चांगल्या नसत्यात. म्हणलं ते कमेंट कशाला म्हणते तेच मला माहित नाही.
नाही नाही, ते कमेंटवाले काय असते, आपल्या जवळचे असते, ते फेक अकाउंट काढते तर काय बी कमेंट करते.
आणि देवीचा फोटो आहे बाई केला तर देवीचा फोटो आहे आणि ते काय कंटिन्यू त्याचे देवीचा फोटो आहे आणि ते घाण कमेंट करते, ती मला सांगते तिकडून.
हा. हम्म.
हा, मग त्याच्यामुळे तर मला तर वाटलं हे बंदच करावं.
कमेंटवर नाही लक्ष द्यायचं. आता फोन आले आपले लोक किती छान म्हणतात, भेटल्यावर किती छान म्हणतात.
मग महाग तसे कामून करते?
महाग बी नाहीत करीत ते. ते फेक अकाउंट काढून तसे करते ते. त्यांचं फोटो स्वतःचा ठेवण्याची अवकात नाही त्यांची, देवाचा फोटो ठेवते ते.
म्हणजे ते म्हणजे त्यांच्या घरचे संस्कार ते लोकाला शिकविते, त्यांच्या घरी कसं म्हणून दाखवा म्हणून ते आपल्यावर जोर काढते ते.
हम्म. हम्म.
त्यांच्या घर हा, मग फोनवर म्हणतात, पण सगळे सारखे नसतेत ना.
फोनवर किती छान म्हणतात लोक. भेटाय येतात आपल्याला. रोज एक तरी भेटायला येतं का नाही?
येत, पण ते काय काय कमून तसे करतेत काय की, म्हणजे त्यांच्या घरातले गुण तसे असते.
हम्म. हम्म, राईट.